आजच्या पालघर आणि बोईसर विधानसभेच्या प्रचारासंदर्भात असलेल्या आजच्या मीटिंगचे आजचे अध्यक्ष माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, उपस्थित पत्रकार बंधू, सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण महाराष्ट्राच्या सार्वत्रिक इलेक्शनला सामोरे जात असताना महाविकास आघाडीने एक पंचसूत्रीच्या नावाने महाविकास आघाडीचा एक जाहीरनामा काढला आणि हा जाहीरनामा करत असताना आम्हा सर्व कार्यकर्त्यांनी तो प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी महाविकास आघाडीच्या सगळ्या उद्धवजी ठाकरे साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले असतील, आमचे राष्ट्रीय नेते राहुलजी गांधी असतील, ह्यांनी आजपर्यंत जे जे वचन जनतेला दिले ते पुरे करण्याचं काम केलं. आज आपण जर बघितलं असेल तर महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून आमच्या महिलांसाठी आगामी काळामध्ये आमचं सरकार ज्या वेळेला बसेल त्यावेळेला 3000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये सातत्याने देण्याचं काम महाविकास आघाडीच्या या जाहीरनाम्यामध्ये आपण सादर केलेलं आहे. त्याच पद्धतीने भगिनी इथे बसलेल्या आहेत. आज जर बघितलं तर या देशाला तारण्याचं काम खऱ्या अर्थाने जर करायचं असेल तर महिला भगिनींना पुढे आणलं पाहिजे. जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी असे संत तुकाराम महाराज सांगत होते. तर खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर बघितलं असेल तर खऱ्या अर्थाने या राज्याला जर सुजलम सुफलम करायचं असेल आणि राज्याला तारायचं असेल तर महिलांना पुढे केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी महिलांसाठी 3000 रुपये महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून दिले जाणार आहेत आणि त्याच पद्धतीने एसटीचा संपूर्ण प्रवास हा मोफत दिला जाईल अशा पद्धतीने जाहीरनाम्यामध्ये महाविकास आघाडीच्या हे केलेलं आहे. आज जर बघितलं असेल तर मशालीचं चिन्ह आपण समोर ठेवलं पाहिजे. महिलांनी सातत्याने बघितलं पाहिजे का ज्या पद्धतीने अर्जुनाला डोळा दिसत होता त्याच पद्धतीने असलेल्या सर्व भगिनींनी या आगामी 20 तारखेला मशालीचे चिन्ह ह्या अर्जुनाच्या जसं ध्येय होतं तसं आपलंही ध्येय पाहिजे आणि मशालीच्या चिन्हाच्या समोरचं बटन आपण खटाखट दाबलं पाहिजे.
हे सगळं करत असताना इथे ज्या देशाचा पोशिंदा आहे त्यालाही दुर्लक्ष करण्याचं काम केलेलं नाही. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर मागच्या काळामध्ये उद्धवजींनी 2 लाखापर्यंत संपूर्ण कर्ज माफ केलं होतं, परंतु आता हे 2 लाख पुरेसं नाही आहे, तर शेतकऱ्यांना 3 लाखाचं कर्ज अशा पद्धतीने माफ करण्याचा संकल्प केलेला आहे. हे करत असताना रेग्युलर कर्ज जे भरणारे आहेत ते कुठेतरी वंचित राहू नये आणि त्यांच्यात वेगळी भावना निर्माण होऊ नये म्हणून त्यांनाही 50,000च्या अशा पद्धतीने आपण अनुदान देणार आहे. हे करत असताना महिलांना दिले, शेतकऱ्यांना दिले. आमचे तरुण सातत्याने इकडे तिकडे बघत असतात, बापाचेच पैसे घेऊन बापाच्या पेन्शनीवर जगणारे सातत्याने मोटरसायकल घेऊन मोबाईल घेऊन असे फिरत असतात आणि महाविकास आघाडीच्याच विरुद्ध अशा पद्धतीने ज्यांनी देश घडवला त्यांच्याच विरोधात सातत्याने विषारी प्रचार करत असतात. परंतु महाविकास आघाडीने असं काय त्याच्यात दुजाभाव केलेला नाही. ही मुलंही आमची आहेत आणि ती शिकलेले आहेत, त्यांच्या हाताला काम नाही, त्यांचं डोकं भडकवण्याचं काम कोणतरी करत असेल तर शिकलेल्या मुलांसाठी मुलींसाठी 4,000 रुपये, त्यांना नोकरी लागत नाही तोपर्यंत त्यांना 4,000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट अशा पद्धतीने टाकण्याचं काम करणार आहेत. हे जर करत असताना ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर आमच्या आरोग्याची जी समस्या असते, आमच्या मूलभूत गरजा काय आहेत या महाविकास आघाडीने या पंचसूत्रीमध्ये मांडलेल्या आहेत. आज तुम्ही जर बघितलं तर आमच्यावर जेव्हा असा काही प्रसंग येतो तेव्हा कुठलीही बँक असू दे, कुठलाही नातेवाईक असू दे किंवा आणखी कोण आमचा मित्र असू दे, तो आम्हाला अशा परिस्थितीत उपयोगी पडत शकत नाही. परंतु महाविकास आघाडीचं सरकार ह्यांनी संपूर्ण तुमची आरोग्याची जबाबदारी घेतलेली आहे आणि 25 लाखाचं विम्याचा कवच तुम्हाला देण्याचं काम महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून आपण लक्ष ठेवलं पाहिजे का येत्या 20 तारखेला अर्जुनाने जसा बाण चालवला त्याच पद्धतीने मशालीच्या चिन्हाच्या समोर आपल्याला बटन दाबायचं आहे, खटाखट खटाखट खटाखट. आणि अशा पद्धतीने जोपर्यंत आपलं ध्येय आपण ठीक ठेवत नाही तोपर्यंत आपल्या विचाराचं सरकार येत नाही, तोपर्यंत आपल्याला या सरकारपासून मुक्ती मिळणार नाही आहे. या पंचसूत्री आम्ही घराघरामध्ये पोहोचवली पाहिजे. खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची दुसरी लढाई चालू झालेली आहे. गरीब आणि श्रीमंताची दरी ही सातत्याने वाढत चाललेली आहे. या देशामध्ये अदानी असेल, अंबानी असेल, या भागामध्ये आम्ही बोईसरमध्ये राहतो.
बोईसरचा विकास झपाट्याने होतो असं म्हणतायत. इथून एक कॉरिडॉर चालला, इथून रेल्वेचा दुसरं हे चाललं, इथून बुलेट ट्रेन चालली आणि इथून 76,000 कोटीचा वाढवण बंदर होत आहे, मुरब्याचं बंदर होत आहे. परंतु जी आम्ही ट्रेन बघतोय ती बुलेट ट्रेन आम्ही आमचा विकास फक्त असा डोळ्याने पाहणार आहे, त्याच्यामध्ये आम्हाला बसायची संधी मिळणार नाही. इथले असलेला रोड आहे ज्याच्यात जागा आमच्या गेल्या, त्या जागा तर बघितल्या तुम्ही तर जागेवर तुम्हाला ज्याची शेती आहे त्याला 5-5 किलोमीटरचा फेरा टाकून तिथे भात शेती लागवड करण्याची, अर्धा एकर जागा त्या बाजूत तर अर्धा एकर जागा या बाजूत, अशा पद्धतीने आमचा विकास आमच्या डोळ्यासमोर दिसतोय. आज जर बघितला तर या भागामध्ये रेती जर आणायची असेल तर रेतीच्या भावामध्ये वाड्यापासून विक्रमगडपासून पालघरमध्ये आता मुरूम आणायला लागतो. हा विकास जर आमचा होत असेल तर हा विकास आम्हाला मुळीच चालणार नाही. आज जर बघितला वाढवण बंदराच्या माध्यमातून 10 लाख लोकांना रोजगार मिळणार आहेत, परंतु दांडीच्या उच्छेडीच्या लोकांना मुंबईमधून मच्छी आणायला दांडी उच्छेडीला विकायला लागते. हा आमचा विकास आहे का? बोईसर MIDC मध्ये दांडीच्या उच्छेडीच्या सातपाटीच्या मुलांना बोईसर MIDC मध्ये नोकरीला जाताना सांगितलं जाते का स्थानिक आहे त्याला घेता येणार नाही, ते नंतर युनियनच्या माध्यमातून सातत्याने हे करत असतात. अशा पद्धतीने जर विकास होत असेल तर हा विकास आम्हाला नको आहे. आम्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही जर बघितलं तर 1990च्या नंतर गॅट करार आला आणि मनमोहन सिंग या देशाचे पंतप्रधान झाले. ज्याच्याकडे सायकल नव्हती ते ऑडी घेऊन फिरायला लागले. आणि जर बघितलं तर शेतकऱ्यांचा जाणता राजा शरदचंद्र पवार हे असतील, यांनी मनमोहन सिंग पंतप्रधान असताना शेतकऱ्यांचे नेते माननीय शरदचंद्र पवार हे कृषी मंत्री होते आणि 76,000 कोटीची शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. अशा पद्धतीने काम करणारं हे सरकार आहे महाविकास आघाडीचं. कोरोनाच्या काळामध्ये बघितलं असेल, आमचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी एक स्लोगन दिली होती सगळ्यांना, माझं कुटुंब माझी जबाबदारी, हे महाराष्ट्र माझं घर आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यांनी सांभाळण्याचं काम उद्धवजी ठाकरे यांनी केलं. हे करत असताना या देशामध्ये बरेचसे कार्यसम्राट मुख्यमंत्री होते, बाबा मुख्यमंत्री होते, परंतु त्यांच्या गंगेमध्ये पेतांचा खच पडत होता आणि आमच्या इकडे एकही हॉस्पिटल असं नव्हतं का तिथे ऑक्सिजन उपलब्ध नव्हता.
जव्हारच्या भागामध्ये असेल, देहेजासाठी तिकडे मोठा प्रकल्प केला, एक चांगलं हॉस्पिटल आलं आणि माझ्या राज्यातला एकही कोरोनाच्या मध्ये मृत्यू होणार नाही याची दक्षता ज्या मुख्यमंत्र्यांनी घेतली, त्यांना अशा पद्धतीने या गद्दाराने हे सरकार पाडण्याचं काम केलं, तर ते आता आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आगामी काळामध्ये प्रत्येकाने, इथे बसलेल्या प्रत्येक माणसाने 25 मतांची जबाबदारी घेतली पाहिजे. मी माझं कुटुंब ज्या मुख्यमंत्र्यांनी सांभाळलं त्यांच्या पाठीमागे खंबीर उभं राहायचं आहे. आणि हा विभाग पैशाने विकला जातो असं नाही, ही माणसं आहेत, ही निष्ठेची माणसं आहेत. ही असलेली निष्ठा ही सातत्याने आपल्याला डॉक्टर विश्वास वळवी यांच्या माध्यमातून, जयेंद्र दुबला यांच्या माध्यमातून आपला प्रतिनिधी विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. आणि आगामी 20 तारखेला आपल्याला प्रत्येकाला मशालीचं निशाण हे समोर ठेवायचं आहे आणि ते दाबून आपल्याला आपला उमेदवार या मशालीच्या समोरचं बटन दाबून खटाखट खटाखट अशा पद्धतीने आपण मतदान केलं पाहिजे आणि आपले उमेदवार लोक विधानसभेत पाठवलं पाहिजे. आपण नक्कीच पाठवाल अशी मी आशा धरतोय. आपल्या सर्वांची रजा घेतोय. जय हिंद, जय शिवराय.